नमस्कार, RG BANSOD tech या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर चला, आज ऑईस्टर मशरूमचे बेड कसे भरायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला भुसायचे किती लेअर घ्यायचे आहे, बियाणं कसं टाकायचं आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हे बियाणं आहे आपल्याजवळ आणि ही पन्नीमध्ये आपण खाली बियाणं टाकलेलं आहे आणि वरतून आपण भूस टाकत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भूस टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने भूस दाबून घ्यायचा आहे. तर हे सोयाबीनचं भूस आहे बघा. तर तुम्ही गव्हाचा सुद्धा भूस वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम व्यवस्थित भूस दाबून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक लेअर बियाण्याचा घ्यायचा आहे. तो अशा पद्धतीने घ्यायचा आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे बियाणं आहे बघा आणि ही पन्नी आहे, हे बियाणं आहे, हे बियाणं आपण घेतलेलं आहे आणि ही पन्नी आपण घेतलेली आहे बघा. तर तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात हे बियाणं आपण हे समोर आपल्या सोयाबीनचं भूस आहे, ते निर्जंतुकीकरण करून घेतलेलं आहे आपण. ती विधी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला एक लेअर भुसाचा, एक लेअर बियाण्याचा करत अशा पद्धतीने दाबत घ्यायचा आहे बघा. हे बघा, आता हे बियाणं आपण किती घेतोय हे तुमच्या लक्षात आले असेल, तरी पण पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला हे बियाणं 100 ग्रॅम घ्यायचं आहे पूर्ण एका बॅगसाठी. तर 100 ग्रॅम म्हणजे तुम्हाला 1 किलो बियाण्यामध्ये 10 बॅग भरायचे आहे, म्हणजेच एका बॅगसाठी 100 ग्रॅम बियाणे हे वापरायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बियाणे आणि भूस, बियाणे आणि भूस लेअर बाय लेअर टाकायचे आहे. हे बियाणं आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक 15 ग्रॅमपर्यंत बियाणं घ्यायचं आहे. हे आता अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे बघा लेअर पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा भूस घ्यायचा आहे. आता आपण भुसाचे थर किती घेतले, बियाण्याचे थर किती घेतले हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तरी पण तुम्ही जर खरोखर ही शेती करायच्या तयारीत असाल तर कशा पद्धतीने नियोजन आहे सविस्तर व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर हे बघा, आपण कंप्लीट 5 थर भुसाचे आणि 6 थर बियाण्याचे घेतलेले आहे. आणि आता आपल्याला दोऱ्याच्या सहाय्यानं ही बॅग पूर्ण घट्ट बांधून घ्यायची आहे. या बॅगमध्ये हवा जाता कामा नये. तर अशा पद्धतीने आपल्याला मशरूमची बॅग पूर्णपणे भूस आणि बियाण्याने भरायची आहे बघा. तर ही अशी पद्धत असती भूस भरण्याची. तर पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.